स्मार्ट सुगरणींसाठी खास किचन टिप्स. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नंबर 1, घरी लोणी काढल्यावर लगेच कढवायला वेळ नसेल तर त्यात थोडे मीठ टाकून ठेवल्यास लोण्याला आंबूस वास येत नाही आणि खराबही होत नाही. नंबर 2, मुळा किसल्यावर त्याचे पाणी सुटतं, ते टाकून न देता ते पाणी तुरीच्या डाळीच्या आमटीत घालावे, म्हणजे आमटीला छान टेस्ट येते. नंबर 3, सफरचंद कापल्यावर लगेच काही वेळात काळे पडते, त्यासाठी थोडेसे मीठ घालावे, त्याला मीठ लावावे. नंबर 4, एखाद वेळी पुरण सैल झाले तर त्यामध्ये धुतलेल्या तांदळाचे 4-5 दाणे त्यात टाकल्यास पुरण आळून येते. नंबर 5, लसणाच्या 10 ते 12 पाकळ्या बारीक चिरून 1 चमचे तेलात सोनेरी तपकिरी होईपर्यंत तळा. त्यात पाणी पिळून काढलेले दही, मीठ, चिली फ्लेक्स आणि बारीक चिरलेली कोथिंबीर मिसळा. तुमचे हेल्दी आणि टेस्टी सँडविच स्प्रेड आणि डीप तयार आहे. नंबर 6, जर ग्रेव्हीमध्ये तेल किंवा तूप जास्त झाले तर ते फ्रीज किंवा फ्रीजरमध्ये थोडा वेळ ठेवा, वर तरंगणारे तेल स्थिर होईपर्यंत, आणि आपण ते सहजपणे काढून टाकू शकतो. नंतर सर्व करण्यापूर्वी तुमची डिश पुन्हा गरम करा. नंबर 7, जर भेंडी प्रत्येक वेळी चिकट झाली असेल तर ती शिजवताना त्यात काही थेंब लिंबाचा रस टाका, त्याचा चिकटपणा निघून जाईल. या व्यतिरिक्त तुम्ही भेंडी शिजवताना 1 चमचा भाजलेले बेसन देखील त्यात घालू शकतात, यामुळे चिकटपणा दूर होईल आणि भेंडी देखील कुरकुरीत होईल. नंबर 8, किचनमध्ये वास येऊ नये म्हणून लादी किंवा फरशी पुसताना त्यात थोडे जाडे मीठ टाका. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.